नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला एक शेतकरी, एक सामान्य माणूस त्यांना प्रश्न करतो की तुम्ही पूरग्रस्ताला निधी देणार किती आहात, या वेळेला हे महाशय उत्तर देतात, तू राजकारण करू नको. यांना जिथं तिथं फक्त आणि फक्त राजकारणच नजर येत आहे आणि ह्यांच्या नसानसामध्ये, ह्यांच्या डोक्यामध्ये, ह्यांच्या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त राजकारणच भरलेलं आहे. ह्यांना शेतकऱ्याचं काहीच पडलेलं नाही आहे. ह्यांना शेतकऱ्यांना मदत करायचा, ह्यांना पाठिंबा द्यायचा ह्याबद्दल ह्यांचं बोलणंच नाही आहे. ही फक्त एकमेकांवरती टीका करत आहेत. आणि पोलीस महाशय तर काय, पोलीस महाशय ज्यांनी प्रश्न केला त्यांनाच उचलून न्यायला बघतायत. अरे, लोकसत्तेच्या माध्यमातून तुम्ही खुर्चीवर जाऊन बसलेला आहात, लोकसत्तेच्या माध्यमातून तुम्ही मुख्यमंत्री झालेला आहात, तर आम्हाला सामान्य जनतेला तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार नाही आहे का? तुम्हाला आम्ही जाब विचारू शकत नाही आहे का? संविधानानं आम्हाला दिलेला तो अधिकार आहे आणि आम्ही तो बजावणारच. त्यामुळं तुम्हाला उत्तर देणं भाग आहे.